श्री संदीप क्षीरसागर असं चालणार नाही आता आपण औचित्य घेतोय औचित्य झाल्यावर घेऊ आओ औचित्य झाल्यावर घेऊ बसा संदीप क्षीरसागर अध्यक्ष महोदय माझा हाच विषय माझ्या बीड मतदारसंघातला होता जे काही खून प्रकरण झालेलं आहे माझा औचित्यचा मुद्दा आहे बोला बोला आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक भयानक गोष्ट अध्यक्ष महोदय झाली संतोष देशमुख नावाचा एक सरपंच दिवसा ढावळ्या त्याचा खून करण्यात आला अध्यक्ष आणि अजूनपर्यंत त्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो सापडलेला नाही अध्यक्ष वारंवार एक सदस्य म्हणून त्याच्या तक्रारी मी करतोय त्याचं नाव वाल्मिक कराडे अध्यक्ष महोदय हा असा व्यक्ती आहे एक दोन मिनिट घ्या बोलतायत सदस्य सदस्य बोलतायत बसून मु... बोला मु... मुख्यमंत्री साहेब बोला बोला मुख्यमंत्री साहेब माझी विनंती आपल्याला की अशा ज्या क्रिमिनल माणस आहेत एक आमदार म्हणून आपल्याला एक बॉडीगार्ड भेटतो आणि एक क्रिमिनल माणसाला दोन दोन बॉडीगार्ड कशी काय भेटतात हा हो माझा विषय अध्यक्ष महोदय आणि त्याला ज्या गुन्ह्यामध्ये टाकल्या अध्यक्ष मोदी खंडणीच्या गुन्ह्यामध्ये टाकल्या अध्यक्ष मोदी खंडणीचा जो तीनशे दोन मध्ये जे कट रचलेला होता अध्यक्ष मोदय त्याच्यामध्ये अजून सुद्धा हा वाल्मिक कराड नावाचा व्यक्ती त्याच्यामध्ये घेतलेला नाही अध्यक्ष मोदी वारंवार मी हा खून झाल्यापासून मी वारंवार बोलतोय की जर या इथं जे गुन्हेगार सापडले त्यांचे जर कॉल रेकॉर्ड आणि वाल्मिकराडचे कॉल रेकॉर्ड जर सापडले अध्यक्ष महोदय सीडीआर जर सापडले तर पूर्णपणे जो काय खून झाला अध्यक्ष महोदय तो, तो, हो तो आपल्या समोर येईल माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की आपण चॅलेंज म्हणून गडचिरोली जसं घेतात तसं चॅलेंज म्हणून आमचा बीड जिल्हा घ्या आणि हा जो गुन्हेगारीचा पॅटर्न आमच्या जिल्ह्यामध्ये वाढत आहे अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय जनतेमध्ये जिल्ह्यामध्ये एवढा रोष अध्यक्ष महोदय की जर हे अधिवेशन संपुस्तर कराडला जर अटक झाली नाही तर भव्य दिव्य आंदोलन आणि मोर्चा हा बीड मातार बीड जिल्ह्यामध्ये निघणार अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की आपण नाही आपण साहेब बोला ह्या संदर्भातलं की त्याला अटक कधी होणार साहेब ठीक आहे नमिता मन